Vyaghra shauryam.
रावेर पोलीस स्टेशन येथे दि. 26/9/2025 रोजी गुन्हा 471/2025 भान्याय संहिता कलम 303(2) प्रमाणे मोटारसायकल चोरीचा गुन्हा दाखल होता. सदर गुन्ह्यात फिर्यादी नामे गजानन मधुकर विखे या डाकवाडी राजापूर बन्हाणपूर मप्र यांनी त्यांच्या मावस भावाचे लग्न असल्याकारणाने साकेगाव येथे गेले होते. लग्न समारंभ आटोपून ते त्यांच्या एक महिन्याआधी घेतलेल्या ज्युपिटरने सायंकाळी 7 वाजेच्या सुमारास परतीच्या प्रवासात निघाले असताना यावेळी शहरातील पारशा नाल्याजवळ शौचास गेले असताना पयत आल्यावर त्यांची सायकल चोरीस गेल्याचे त्यांचे लक्षात आल्याने रावेर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल होता. सदर गुन्हा दाखल होताच गुन्ह्याच्या एकंदर तपासात माननीय पोलीस निरीक्षक सो यांनी रावेर गुन्हे शोध पथकास सूचना दिल्यावरून आरोपिताच्या शोधास संपूर्ण भागातील सीसीटीव्ही फुटेज तपासण्यात आले. तसेच गुप्त बातमीदाराद्वारे माहिती घेण्याचा प्रयत्न करण्यात आल्यावरून आरोपिताची ओळख पटवण्यास पोलिसांना यश आले व आरोपी नामे ओबेद बेग शब्बीर बेग लोहार वय 26 या मिल्लतनगर फायजपूर तावल यावल याची सीसीटीव्ही फुटेज व आधारे ओळख पटवून विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्याने गुन्ह्याची कबुली देत गुन्ह्यातील मोटारसायकल त्याच्या ताब्यातून हस्तगत करण्यास पोलिसांना यश आले. आरोपिताकडून अजून गुन्हे घडले आहे काय याबाबत पुढील तपास चालू आहे. सदर गुन्ह्यात आरोपिताला अटक करून माननीय न्यायालयात 2 दिवसांची पोलीस कोठडीची मागणी करण्यात आली आहे. सदर कार्यवाही ही माननीय डॉक्टर श्री महेश्वर रेड्डी सो पोलीस अधीक्षक जळगाव, माननीय श्री अशोक नखातसो अप्पर अधीक्षक जळगाव विभाग, माननीय श्री अनिल बडगुजरसो पोलीस उपाधीक्षक फैजपूर विभाग यांच्या मार्गदर्शनाने पोलीस स्टेशन रावेरमधील पोनी डी विशाल जयस्वाल गुन्हे शोध पथकातील पोहे को नेती नामोदकर, पो ना कल्पेश आमोदकर, पोश प्रमोद पाटील, श्रीकांत चव्हाण, शुकेश तडवी, भूषण सपकाळे यांनी आरोपिताचा शोध घेतला असून गुन्ह्याचा पुढील तपास पोहे क हमीद तडवी हे करीत आहेत.